महाराष्ट्रातील बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी सबंध महाराष्ट्रभर बंजारा समाजाचे मोर्चे सुरू आहेत, उपोषणं सुरू आहेत. सबंध महाराष्ट्रातला बंजारा बांधव आक्रमक झालेला आहे आणि हे मोर्चे सुरू झाल्यानंतर असं पाहण्यात येतंय की यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभरातला आदिवासी बांधवसुद्धा आक्रमक झालेला आहे. आदिवासी बांधवामध्ये ही भावना तयार झालेली आहे की कुठंतरी बंजारा बांधव आरक्षण मागून त्यांच्या हक्कावरती अतिक्रमण करतायत की काय, अशी भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी सबंध महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांना, त्यांच्या जातीच्या, त्यांच्या आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना, त्यांचे सर्व लोकप्रतिनिधींना माझं आव्हान आहे की आम्ही जे आरक्षण मागत आहोत हे आरक्षण मिळाल्यानंतर आपल्या अधिकारावर, आपल्या आरक्षणावर कुठलीही गदा येणार नाही, कुठलंही अतिक्रमण या ठिकाणी होणार नाही. सध्या या राज्यामध्ये डिनोटिफाईड ट्राईबचं आरक्षण आम्हा चौदा जातींना लागू आहे आणि आमची सरकारला ही मागणी आहे की जर आमचे पुरावे सिद्ध झाले आणि आम्ही आदिवासी असू तर जेव्हा आम्हाला आरक्षण भेटेल त्यावेळेस डिनोटिफाईड ट्राईब्सच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं आणि आमचा जेवढा शेअर, आमचा जेवढा वाटा त्या आरक्षणामध्ये असेल तो वाटा आदिवासींच्या सात टक्के आरक्षणाला जोडून ST बी मधून आम्हाला आरक्षण द्यावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यामुळं कोणीही आमच्या या मोमेंटला समोर ठेवून आपण कुठलाही गैरसमज करून घेऊ नका आणि कोणीही आक्रमक होऊ नका. आणि त्याचबरोबर माझ्या सर्व बंजा बंजारा बांधवांना ही सुद्धा माझी विनंती आहे की कुणीही एखाद्या सोशल मीडियाच्या साईटवर कुणी आदिवासी बांधव जर आक्रमक झाला तर कुणीही बंजारा बांधवांनी त्यांना उत्तर देऊन तो संवाद पुढे चुकीच्या स्वरूपामध्ये पुढे त्याच्यामध्ये वाद निर्माण होईल याकडे आपण नेऊ नये, असं आव्हान माझं बंजारा बांधवांना सुद्धा आहे. जय हिंद.